नवापूर निवडणुकीत भरत गावित, जयवंत जाधव यांची विक्रमी जोडी. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटच्या प्रचारात निर्विवाद आघाडी. नवापूर नगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अजित पवार गट विकासाच्या मुद्द्यावर आधारित आपल्या प्रचारामुळे मोठी आणि निर्विवाद आघाडी घेतली आहे. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्री जयवंत जाधव यांच्या नेतृत्वाला आणि लोकनेते श्री भरत गावित यांच्या पाठबळाला नवापूरच्या जनतेने ऐतिहासिक प्रतिसाद दिलाय. लोकनेते श्री भरत गावित यांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जाणारे श्री जयवंत जाधव यांच्या हाती पक्षाने नगराध्यक्ष पदाची धुरा सोपवली आहे. यामुळे केवळ व्यक्ती म्हणून नव्हे तर लोकनेते गावित यांच्या विकास विचारांचे प्रतिनिधित्व म्हणून जाधव यांच्या उमेदवारीकडे पाहिले जात आहे. लोकनेते गावित यांच्या दूरदृष्टीच्या नेतृत्वाखाली खंदे समर्थक जयवंत जाधव आणि राष्ट्रवादीचे शिलेदार घरोघरी होम टू होम पोहोचत आहेत. त्यांनी आतापर्यंत केलेल्या जनसंपर्कात विकासाची स्पष्ट मांडणी केल्यामुळे मतदार राजांनी या विक्रमी जोडीला आपला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. नगराध्यक्षपदाचे उमेदवार श्री जयवंत जाधव यांच्या प्रचाराला मिळणारा अभूतपूर्व प्रतिसाद हे दर्शवतो, नवापूरच्या जनतेला आता बदल हवाय. नवे तंत्रज्ञान, उत्तम पायाभूत सुविधा आणि पारदर्शक कारभार देण्याचे त्यांचे आश्वासन नवापूरकरांच्या मनात घर करून गेले आहे. लोकनेते भरत गावित यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जयवंत जाधव यांच्या धडाकेबाज नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट नवापूर नगरपालिकेवर सत्ता स्थापन करण्यासाठी सज्ज झालाय. Bureau report, Navapur Garjana news channel network.
करू चालू.
हा.
नमस्कार, मी जयवंत पांडुरंग जाधव, <clears throat> नगराध्यक्ष या पदासाठी राष्ट्रवादी या चिन्ह गडा या चिन्हावर उभा असून नवापूर शहरातील 1 ते 11 या प्रभागामध्ये आदरणीय भरतभाऊ गावित यांनी पूर्ण पॅनल उभं केलं आहे आणि त्यात 23 नगरसेवक व 24 नगराध्यक्ष असे 24 लोकांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. उद्या माघारीचा शेवटचा दिवस आहे. माघारी जरी बाकी असेल तरी आम्ही 1 ते 11 प्रभागात संपूर्ण परिसर पिंजून काढत आहे. संपूर्ण नवापूर शहरामध्ये भरतभाऊंकडनं वातावरण एकदम आनंदाचं व जल्लोषमध्ये चालू आहे. नवापूर शहरातील समस्या या पाणी, रस्ता, वीज आणि गटार या प्रमुख आहेत. त्या सोडवण्यासाठी आदरणीय भरतभाऊ, आदरणीय अजितदादांकडनं आपल्याला पाहिजे तेवढा निधी आणण्यासाठी बसलेले आहेत. आपण फक्त सर्व या नवापूर शहरातील मायबाप जनतेला माझी विनंती आहे की सर्वांनी पॅनल टू पॅनल 1 ते 11 या प्रभागात गड्या या चिन्हावर मतदान करून येत्या 3 तारखेला आपली राष्ट्रवादीची सत्ता नवापूर नगरपालिकेत बसली पाहिजे. कारण 100 कोटीची पाणी पुरवठ्याची योजना ही नवापूर शहराला भरतभाऊ व चंदूभैया यांनी मंजूर करून आणले. तसेच येत्या 1 ते 2 महिन्यामध्ये 200 कोटी रुपयाची अमृत योजना ही मंजूर करून नवापूर शहरातील रस्ते, गटार, वीज ज्या समस्या आहेत, ओपन प्लेस ज्या ज्या कॉलन्यांमध्ये ओपन जागा आहेत त्या ओपन प्लेसमध्ये लहान बालकांसाठी, वयस्कर माणसांसाठी गार्डन बनवले जातील. सर्व या शहराचा विजन आम्ही ठरवलं आहे आणि त्या विजनप्रमाणे जो शब्द देऊ त्या शब्दाप्रमाणे लवकरात लवकर पूर्ण करू. म्हणून माझी सर्व मायबाप जनतेला विनंती आहे की गड्या या चिन्हावर बटन दाबून आम्हाला या नवापूर शहराची सेवा करण्याची संधी द्यावी, ही सर्वांना नम्र विनंती.
एक चले, एक चले.